कामोठे बस स्टॉप मागे बारावीच्या उत्तरपत्रिका आढळल्यात. 28 तारखेला झालेल्या परीक्षेचे पेपर आढळलेत. बीके या विषयांचे पेपर मनसे कार्यकर्त्यांना सापडले असल्याची माहिती समोर येते. पेपर घेऊन मनसे कार्यकर्ते कामोठे पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेत. कामोठे पोलिसांकडून तपास सुरू आहे. बारावीच्या विद्यार्थ्यांच्या भविष्यासोबत कोण खेळ खेळतंय असा सवाल आता उपस्थित होताना दिसतोय.
बारावीचा बीकेचा पेपर आहे, कॉमर्सच्या फॅकल्टीचा. कामोठ्याचा बस स्टॉप आहे, तिकडे मागे झाडांमध्ये बस स्टॉपच्या मागे पडलेले भेटले आहेत. अजून असे दोन सेट आहेत जे गाडीमध्ये आहेत. आता आम्ही हे घेऊन पोलीस स्टेशनला जातोय.
ही आहे प्रश्नपत्रिका.
आणि ही प्रश्नपत्रिका पण आहे त्याच्यासोबत.
त्याच्यासोबत प्रश्नपत्रिका आहे.
28 तारखेला झालेल्या परीक्षेचे पेपर आढळले आहेत. तर बीके या विषयाचे पेपर मनसे कार्यकर्त्यांना सापडले आणि पेपर घेऊन मनसे कार्यकर्ते कामोठे पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेत. कामोठे पोलिसांकडून तपास सध्या सुरू आहे. तर बारावीच्या विद्यार्थ्यांच्या भविष्यासोबत कोण खेळ खेळतंय हा सवाल आता उपस्थित होताना सध्या दिसतोय. तर सध्या दहावी आणि बारावीच्या परीक्षा सुरू आहेत आणि कॉपीमुक्त अभियान राबवलं जात आहे. त्याचबरोबर जो कोणी कॉपी करताना पकडलंय त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात येते. त्याचबरोबर शिक्षकांवर सुद्धा आणि परीक्षा केंद्रांवर सुद्धा कारवाई करण्यात येते आणि यातच हा प्रकार उघडकीस आलाय.